श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सध्या भगवान श- शिवांचा आवडता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि हा महिना केवळ देवाधिदेव महादेवांच्या पूजेसाठीच नाही तर त्यात येणाऱ्या व्रतासाठी आणि सणांसाठी देखील सणांसाठी देखील ओळखला जातो. शिवरात्री, मंगळागौरी, श्रावण सोमवारचं व्रत श्रावणामध्ये पाळले जातात. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला देखील पाळलं जातं. हे व्रत भगवान विष्णुदेवांना समर्पित आहे आणि या तिथीला त्यांची पूजा सेवा करून दान धर्म असे शुभ कार्य केल्याने संतती आणि पुत्रप्राप्तीची शक्यता असते. असं म्हटलं जातं की पुत्रदा एकादशीला गाईला चारा खाऊ घातल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळतं. या दिवशी काही विशेष उपाय केल्या जातात, त्याच्यात इच्छित फळ आपल्याला मिळत असतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या दिवशी काही प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. त्यातलाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय हा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आईने असा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा योग परत आपल्याला येत मिळत नाही. बघा, सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे मुलांचे संपून जातील. मुलांची अभ्यासामध्ये उत्तरोत्तर नोकरी प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल. असा हा अनु असा हा प्रभावी उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि दिवा कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आवर्जून टाईप करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, यावर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला म्हणजे चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी जी पुत्रदा एकादशी आहे तर ती सुरू होत आहे. तर ती त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी ही पुत्रदा एकादशीची तिथी संपेल. अशा स्थितीत उदय तिथीनुसार श्रावण पुत्रदा एकादशी ही पाच ऑगस्ट रोजी या दिवशी म्हणजे मंगळवारी साजरी केली जाणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सहा ऑगस्ट रोजी सकाळी हा उपवास करायचा आहे.
तर आपल्याला सो हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ गाईच्या तुपाचा, तुळशी मातेजवळ तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावावा, तुळशी मंत्र जप करावा. एकादशीच्या दिवशी जगाचे स्वामी श्रीहरी विष्णुदेव यांना तुळशीची पानं अर्पण करावी, मंजिरी अर्पण करावी, त्यांची पूजा करावी, आरती करावी. यामुळे संततीच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला मखाण्याची खीर अर्पण करावी. यामुळे मुलांच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होतात. पिंपळाच्या झाडावरती सर्व देवी देवतांचा निवास असल्याने असल्याचं मानलं जातं. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी दान केल्याने भक्तांचे भाग्य वाढते. इतकेच नाही तर त्या व्यक्तीला संतती सुख देखील प्राप्त होत असतं. एकादशी तिथीला मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्ही एकादशीला सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावत असाल तर असं केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. वर्षामधनं दोन वेळेस पुत्रदा एकादशी येत असते, पौष महिन्यामध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. पुत्रदा एकादशी ही कशासाठी केली जाते तर आपल्या मुलांच्या मुलींच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही त्यांना पुत्र प्राप्ती होण्यासाठी, त्याचबरोबर घरातील जे काही मुलांच्या जीवनामध्ये अडचणी अडथळे असतात तर ते दूर व्हावे यासाठी प्रत्येक घरामध्ये हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. एक वेळेस आपण या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आपल्या धर्मग्रंथामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, या प्रभावी सेवा ज्या आहेत तर त्या सांगितल्या जातात, त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा हा होत असतो. त्यातलाच हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. बघा, दिवा जो असतो तर तो ज्ञानाचं बुद्धीचं प्रतीक असतो. दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील अंधार दूर होऊन प्रकाशमय प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये पडत असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. दिव्याचा प्रकाश जो आहे तर तो आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्या दिव्यामध्ये जी सकारात्मक लहरी असतात ना तर त्या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्याचा प्रभाव पडावा, त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, संकटे, दुःख, अडचणी दूर व्हावे ज्या प्रकारे दिवा तेवतो, प्रकाश तेवतो, त्याच प्रकारे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सुद्धा त्याचा प्रकाश पडावा यासाठी आपल्याला हे सर्व उपाय, या सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. अगदी एखादी सेवा किंवा उपाय आपण करत असतो त्यावेळी ती पूर्ण निष्ठेने, भक्तीने आणि श्रद्धेने करणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला अनुभव जो आहे तर तो येईल. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, कुणासाठी करायचा आहे, सर्वात प्रथम बघा हा उपाय तुम्ही मुलां मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. याची कोणतीही अट नाही. आता आईला आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळावं. मग ते अभ्यास असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये त्याला भरभरून यश मिळावं. परंतु अनेक प्रकारच्या दुःख आणि संकट हे आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि त्यामुळे केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. कधी कधी आपल्याकडनं छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्या चुकीमुळे केलेल्या उपायांचं फळ आपल्याला लाभत नाही. त्यापैकीच म्हणजे एक चूक आपल्याला इथे प्रामुख्याने टाळायची आहे. हा उपाय ज्यावेळी आपण क- करणार आहोत तर तो करण्या अगोदरच इतरांना चुकून देखील आपल्याला सांगायचं नसतं, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना असतात तर ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांची नजर ही आपल्या आपल्याला किंवा आपल्या उपायाला लागू शकते. त्यामुळे तो उपाय जो आहे तर तो चुकूनही सांगायचा नाही. तुम्हाला सांगायचंच असेल तर तुम्ही नंतर तुमची इच्छा पूर्ण झाल्यावरती तुम्ही सांगू शकता किंवा तुम्ही तुमची एखादा मित्र किंवा मैत्रीण जर अडचणीमध्ये असेल तर त्याला तुम्ही सांगा की हा उपाय तुम्ही करून बघा, परंतु मी या माझ्या इच्छेसाठी हा उपाय केला असं त्यांना कधीच सांगू नका. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला सांगायचं आहे. हा उपाय आपण कशासाठी करतो बघा, एखादा मुलगा खूप अभ्यास करतो, खूप हुशार असतो, परंतु अचानक त्याचं अभ्यासामधलं लक्ष हे विचलित हो विचलित होत असतं. त्याचबरोबर परीक्षेसाठी गेल्यानंतर जे त्यांनी जो काही केलेला अभ्यास आहे तर ऐन वेळेवरती तो विसरून जातात किंवा मुलांचे लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, मुलं सतत आजारी पडतात, खूप अभ्यास करून सुद्धा नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, मुलांना नोकरीमध्ये पगार जो आहे तर तो सुद्धा वाढत नाही. त्याचबरोबर असे काही लोक असतात त्यांना आपल्या झाले आपल्या मुलांची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा बनत चालतो, मुलांना नजर लागते आणि मुलं कुणाचंच ऐकत नाही, आई वडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. ह्या ज्या सर्व समस्या असतात ना त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो होईल. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही तुम्ही घेऊ शकता, मातीची पंती घेतली तर अतिशय उत्तम राहील किंवा इतर मग कोणत्याही धातूचा घेतला तरी पण चालेल. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू कुंकवाच्या सहाय्याने आणि तांदूळ घ्यायचे आहे. हळदी कुंकू असतं तर त्या त्याच्या सहाय्याने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे, ते लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये हे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलाव्याचा धागा, आपण रक्षासूत्र म्हणतो ना, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि दो दिव्यामध्ये तुम्हाला तेला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मग मोहरीचं तेल घाला. या दोन तेलांपैकी एक तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला पाच काळी मिरी टाकायची आहे, एक कापूर टाकायचा आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. आता ज्यांच्याकडे पिवळी मोहरी नसेल त्यांनी काळी मोहरी टाकली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर दिवा जो आहे तर तो उचलून घ्यायचा, देवघरासमोर न्यायचा, देवघरासमोर हा दिवा ठेवायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णू देवांना हळदी कुंकू अर्पण करायचं, तुळशीची पानं अर्पण करायची आणि तुमची जी काय इच्छा मनोकामना असेल मुलांच्या संबंधी तर ती इच्छा तुम्हाला तिथे बसून व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर एक वेळेस तुम्हाला विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही अशा वेळी तिथे बसून यूट्यूबवरती लावू शकता, श्रवण करू शकता. ही सेवा त केली तरी पण चालेल. त्यानंतर दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत तेवत ठेवा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य जे आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आणि निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. जे दिव्या दिव्याखालचे प्लेटमध्ये तांदूळ आहेत तर ते तुम्हाला टेरेसवरती गच्चीवरती पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पुत्रदा एकादशीला म्हणजेच उद्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही जर केला तर मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व सर्व अडचणी दुःख जे आहे तर ते नक्कीच दूर होतील. मुलांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये भरभरून प्र प्रगती होईल, सर्व दोष विघ्न संपून जातील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची कृपा दृष्टी जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती, मुलांवरती राहील. जर तुमची मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. भगवान विष्णू देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष असतील, आलेले गेलेले सर्व दोष दूर होऊ द्या, तुमची कृपा असू द्या. घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा दिवा जो आहे तर तो लावायची गरज नाही, एकच दिवा तुम्ही लावू शकता. अगदी असा साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करून बघा. उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असू द्या आणि पूर्ण श्रद्धेने उपाय केलेला कधीही फेल जात नाही. उशिराने का होईना त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळतच असतं. तर चला अशा सांगितल्या पद्धतीने आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहिती सोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.